नंतरचे दोन कोण घालणार प्रसवाचे? काही तुम्ही चुकाच करत नाही. चुका करता ना? उद्यापासून, आजच पासून 5 दंडवतानंतर अंबाळीच्या बाबाच्या अधिष्ठानासमोर किंवा एखादे गुरु असतील ज्ञानी जाणते नाही त्यांच्या समोर जरी घालता आले, 5 दंडवतानंतर 2 दंडवत मात्र प्रसवाचे घालत जा. आमच्या मार्गामध्ये एक पद्धत आहे, अधिकरणांना ज्ञानी आला तिथे प्रसव मोडला जातो. दंडोत बाबा माझ्या सकळ दोषांचा प्रसव स्वामी राया प्रार्थून प्रसव मोडवावाजी. आपल्याजवळ गुरु नाहीये मग कुठे मोडसाल? स्थानापतीला. घरी गुरु नाहीये मग कुठं प्रसव मोडणार? तुमच्या देवपूजेसमोर दररोज 2 दंडवत मात्र प्रसवाचे सकाळ आणि संध्याकाळ आजच पासून सुरुवात करायची. आलं का लक्षात? ज्यांना लांब नाही घालता येत त्यांनी जागेवर डोके टेकवा तरी चालेल, पण दोष आठवा, दोष म्हणा. मी सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत अनेकांची मन दुखवली, अनेक माझ्याकडून हिंसा घडली, अनेक माझ्याकडून विकल्प क्रिया घडली, फवारताना, शेती करताना, कर्म करताना जे काही हिंसा घडली त्या सकल दोषाचा स्वामी राया मला काय करा, प्रसव म्हणा. स्वयंपाक करताना होते ना हिंसा, दिवसभर हिंसा होते, बोलतो, कपडे धुताना हिंसा होते. या दोषांचा प्रसव सुद्धा आपण मोडला पाहिजे. या कार्तवीर्य राजाला का घडलं असं? पाठीमागेने प्रसव नाही मोडला तर काही गोष्टींचा, ती प्रतिकारांचा देवाच्या आज्ञेचा उल्लंघन केलं. एकाएकी होतं का? पाठीमागे एखाद्या वासनिकाच्या आज्ञेचं उल्लंघन केलं, ऐकलं नाही, बोधवंताच्या केलं, गुरुच्या केलं, चांगलं सांगू लागले, नाही ऐकला, उल्लंघन केलं, देवापर्यंत प्रसव गेला. म्हणून अज्ञान लंगीचे, आपल्याला सुद्धा आज्ञाभंग करायला सांगितलेला नाही. कार्तवीर्य आणि दुर्योधन दोन लक्षामध्ये ठेवा, यांनी आज्ञा उल्लंघन केली, तेने करून परमेश्वराने त्यांना काही सहाय्य केलं का? नाही केलं. अशा प्रकारे हे कार्तवीर्याची लीळा ही माहूर परिसरामध्ये घडली, हे तुम्हाला मी सांगितलेले आहे. त्याच्यातले जे काही संदर्भ तुम्हाला मी सांगितले हे मात्र जरूर लक्षामध्ये ठेवायचे. इथून पुढे जरी तुमची सून काही गर्भवती असेल, डॉक्टरकडे घेऊन जाणार का मग?
हा, नाही जाणार ना? हा, चरित्र लक्षामध्ये ठेवायचं. जर का ते केलं किंग कोबरा होणार आपण. त्या योनीत तुम्हाला जावं लागेल. सगळा करीतया धरीतया, एकच नाही, फक्त डॉक्टरच नाही, घेऊन कोण जातो? सासरा आणि पोरग, सोबत असते सासू, तीन, आणि मग नंतर चौथा मेन डॉक्टर, आणि त्याच्या खालची हाताखालची पाचवी नर्स. हे सगळे त्याच्यामध्ये दोषी धरले जातात. तुम्ही बंदूक नाही, तुम्ही गोळी नाही मारली, पण तुम्ही गोळी मारण्यासाठी बंदूक दिली तरी तुम्ही दोषी आहात. तुम्ही खून नाही केला, पण सांगितलं या चाकून याचा खून कर, निमित्त दोष तुम्हाला आहे. जसा पुण्याचा निमित्त दोष आहे ना, तसा पापाचा पण आहे. पुण्याचा म्हणजे नेमकं कसं, तुम्ही स्थानाला नाही गेले पण एखाद्याला स्थानासाठी प्रवृत्त केलं, याला म्हणतात निमित्त गोमट. तुम्ही स्वतः नाही क्रिया केली पण एकाला क्रियेला प्रवृत्त केलं, याला म्हणतात निमित्त गोमट. स्वतः नाही अन्नदान केलं, अनेकाला प्रवृत्त केलं. स्वतः उपदेश नाही घेतला पण दुसऱ्याला उपदेश घेण्यासाठी प्रवृत्त केलं, याला म्हणतात निमित्त गोमट. जसं पुण्याचं आहे ना, तसं पापाचं पण आहे. स्वतः शिवी नाही दिली पण दुसऱ्याला पुढे केलं, करणं देणं शिव्या याला. लोक आता खंडणी घेतात ना खून करण्यासाठी, स्वतः नाही करत, खंडणीतून खून करतात. मग करणाऱ्याही पेक्षा सांगणारा महादोषी आहे. आलं का लक्षात? म्हणून या चुका करायच्या नाही. आणि प्रसवाचे दोन दंडवत मात्र तुम्ही आजपासून घालायचे. आता उद्या मला मंडपात आल्यानंतर कुणी कुणी विधी चालू केला.